दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील आडगाव police स्टेशन अंतर्गत एक धक्कादायक बलात्कार प्रकरण समोर आले. एका महिलेसोबत आरोपीने वेगवेगळ्या ठिकाणी तिला नेऊन अत्याचार केल्याची गंभीर घटना घडली आहे. या गुन्ह्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. पीडित महिलेने दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीने तिच्यावर वारंवार अत्याचार केल्याचं तिने सांगितलंय. सदर गुन्हा दाखल होताच आडगाव police स्टेशनचे अधिकारी सक्रिय झाले असून PSI Mayur Nikam हे या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष तपास पथक तयार केले आहे. सध्या आरोपी फरार असून त्याचा मागोवा घेण्यासाठी परिसरातील CCTV footage आणि तांत्रिक माहितीचा वापर केला जातोय. पीडित महिलेची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून यावरून या गंभीर गुन्ह्याची पुष्टी झाली आहे. या घटनेनंतर नागरिकांनी आरोपीला कठोर शिक्षेची मागणी केली आहे. तसेच महिलांच्या सुरक्षिततेसाठी कठोर उपाययोजना करण्याची देखील मागणी केली आहे. तसेच महिलांच्या सुरक्षिततेसाठी कठोर उपाययोजना करण्याचे आवाहन देखील केले आहे. या प्रकरणामुळे Nashik शहरात महिलांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. स्थानिक प्रशासनावर महिलांच्या सुरक्षेसाठी अधिक पावले उचलण्याचा दबाव वाढला आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.